हर हर महादेव. विरार फाटाचे जवळ शेषनागलिंग मंदिर. आज आहे सावन महिन्याचा पहिला सोमवार आणि आमच्या गावात पहाटेपासूनच भक्तांची मोठी गर्दी मंदिरात पाहायला मिळत आहे. भोलेनाथाच्या दर्शनासाठी लांबून आलेले भाविक, हातात गंगाजल, डोक्यावर कलश, मुखात बोल बम चा जयघोष, संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं आहे. गावातील या प्राचीन शिवमंदिरात दरवर्षी सावन सोमवारी विशेष पूजा आणि अभिषेकाचा कार्यक्रम होतो. आज सकाळी 4 वाजल्यापासूनच मंदिराच्या दारात भाविकांनी रांगा लावल्या आहेत. कुणी दूध, कुणी बेलपत्र, कुणी पाणी घेऊन आले आहे. सर्वांनी आपल्या परीने महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न चालवला आहे. आपण सध्या पाहू शकता मंदिराची सुंदर सजावट, फुलांनी सजलेले मंडप, रंगीबेरंगी लाईट्स आणि मध्यभागी आरास केलेली भोलेनाथाची मूर्ती. मंदिराचे मुख्य पुजारी सांगतात की यंदा भाविकांची संख्या मागच्या वर्षीपेक्षा अधिक आहे. संपूर्ण गावात भक्तीचा उत्सव साजरा होत आहे. मंदिराजवळ महिला मंडळाने सुंदर भजनांची सादरीकरण केली. त्यामध्ये जय शिवशंकर, भोलेनाथ तू महान अशा पारंपरिक भजनी गाण्यांचा समावेश होता. मुलांनीही डमरू वाजवत सुंदर नृत्य सादर केलं. सर्व वयोगटातील लोकांनी एकत्र येऊन ही परंपरा पुढे नेली आहे. आजच्या या विशेष दिवशी भाविक उपवास करतात, मंदिरात दर्शन घेतात आणि नंतर एकमेकांमध्ये प्रसाद वाटतात. शिवभक्त एकमेकांना सावन सोमवारी शिवाचा आशीर्वाद मिळो अशा शुभेच्छा देत आहेत. हे केवळ धार्मिक कार्य नसून सामाजिक एकात्मतेचं प्रतीक आहे. सुरक्षा व्यवस्थेसाठी स्थानिक प्रशासनाने विशेष तयारी केली आहे. पोलीस बंदोबस्त, स्वच्छतेची पूर्ण व्यवस्था आणि भक्तांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी स्वयंसेवक नियुक्त करण्यात आले आहेत. ग्रामपंचायतने मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्याचा विशेष प्रयत्न केला आहे. आता आपण भेट घेणार आहोत काही भाविकांची जे दूरदूरून आले आहेत. येथे तुम्ही प्रत्यक्ष मंदिरात भाविकांचे छोटे इंटरव्ह्यू किंवा मतं दाखवू शकता. आलोय, दरवर्षी इथे येतो. ही परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. सावन सोमवारी शिवभक्त महादेवाच्या चरणी जल अर्पण करून आपले मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. आजच्या दिवशी महादेव आपल्या भक्तांकडून फक्त श्रद्धा आणि भक्तीची अपेक्षा करतात. तर मित्रांनो, हा होता आजचा सावन सोमवार विशेष रिपोर्ट. तुम्हालाही आम्ही आमच्या गावातील वातावरण थोडं का होईना दाखवू शकलो असेल हीच अपेक्षा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या भावना कमेंटमध्ये लिहा आणि गाव देहात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, जय भोलेनाथ.